आरग येथे पाणी योजनेचा बोजवारा, 20 ते 25 दिवसातून एकदा पाणी पुरवठा, ग्रामस्थांमधून रोष. आता नुकतेच उन्हाळ्याला सुरुवात झालेली असताना मिरज तालुक्यातील आरग येथे पाणी योजनेचा बोजवारा उडालेला आहे. यावेळी ग्रामस्थांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला असून ग्रामपंचायतीची स्वतंत्र नळपाणी पुरवठा योजना अस्तित्वात असून देखील गावास केवळ 20 ते 25 दिवसातून एकदा पाणी पुरवठा होत आहे. गावाला ऐन उन्हाळ्यात पाणी मिळत नसल्याने प्रचंड रोष निर्माण झालेला असून म्हैसाळ योजनेचं पाणी अनेक ठिकाणी सध्या पाईपलाईनच्या कामामुळे उपलब्ध झालेलं नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. आरग मोठ्या व्यापारपेठेचं गाव असून या गावामध्ये पाणी उपलब्ध नसल्याने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. तर परिसरात असणाऱ्या कूपनलिकाही खराब झाल्या असून त्याही अद्याप दुरुस्त केलेल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांना पिण्यासाठी पाणी विकत आणावं लागत आहे. 10 ते 20 रुपयांना फिल्टर केलेलं पाणी विकत आणून परवडत नसल्याचे यावेळी ग्रामस्थांनी सांगितले. 20 दिवसातून येत असलेलं पाणी गढूळ व फिल्टर न केलेलं असतं, यामुळे आजारालाही निमंत्रण मिळत आहे. वेळेवर पाणी नसलं तरीही ग्रामपंचायतचे कर्मचारी मात्र पाणीपट्टी घरपट्टी मागणीसाठी आवर्जून दारात हजेरी लावतात, असा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला.
मी पाण्याला कुठं जाणार सांग? मला काय होतंय काय? पाणी नको काय? पाणी नाही ते कुठं जाणार मी? काय करायचं पाणी नाही ते?
आता
8-15 दिवसांनी एकदा येते पाणी, एक तासभर सोडत्यात, पुरत नाही. मी कुठं जायची?
स्वच्छ असते का पाणी? पाणी कसं असते?
काय करायचं पाणी नाही ते? पाणी आहे ते सगळं आहे.
नसतंच पाणी प्यायला पाणी.
आणि संडास बांधा, संडास बांधा, बांधला तर त्याला हागायचं आणि पाणी कुठं आणायचं? हा, कुठलं काय करायचं?
बरोबर. कॅनलला पाणी
आणि गलीला गटार नाही, काय करायचं? कसली गाण्याला कसारी आल्या आम्हासनी त्या गाणीनं गटार करणे तिथं केल्या त्यातनं किल नाहीत.
पाण्याला पाणी तर विहिरीत नाही आहेत काय?
ते
पाणी नाही, सोडणं का नाही, तोडतो कधी तोडतो म्हणत्यात.
आता हे त्रास कधीपासून नाही तुम्हाला?
आता जवळजवळ 10 वर्ष झालं त्रास आहे आम्हाला.
होय होय, 10 वर्ष झालं आहे.
पाणीच येत नाही आमच्या तर वार्डाला वट पाणी येत
दिवाळी झाली की पाणी आणि पाणी सोडायचं कसं बारीक
पाणी घरात पाणी जातंय.
मोटरीसने सुद्धा
मग आता दुसरी तुम्ही पाण्याची व्यवस्था काय केलं इथं? तर तुम्हाला पाणी कशा स्वरूपात?
बोरला बी पाणी बंद पडलं, ते बी जोडून देणार पाणी, पाणी नाही विकत आणतोय ते बी एक एक कळशी.
आता पाणी वापरायला तुम्ही आणताय कुठनं? महिन्यातनं एकदा पाणी येते म्हणताय, आता पाणी वापरताय कुठलं तुम्ही?
कुणीकडनं तर लांब जाऊन आणतो घागऱ्या बिगऱ्या घेऊन, मग काय करायचं पाणी? ते पाणी नाही.
मग आता पाणीपट्टी भरलाय तुम्ही?
आता नाही, आता पाणीपट्टी भरणार ना आम्ही, पाणी अवश्य असतो, पाणीपट्टी भरणार नाही.
एकंदरीत ऐन उन्हाळ्यात पाण्याचं नियोजन नसल्याकारणाने भीषण वास्तवाला सामोरं जावं लागत आहे. मतदानाला हातपाय जोडतात पण पाणी सोडत नाहीत. त्यामुळे येत्या निवडणुकीत आम्ही मतदान कोणाला करायचं याचा निश्चित विचार करणार असल्याचं यावेळी महिलांनी सांगितले.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.